पहिली दुसरीच्या मुलांसाठी एवढं मोठं वाचनालय, पण ती तर अजून वाचायला पण नाही लागली. आणि वर्गातल्या सूचनांसारखी ही पुस्तकं थोडीच वाचून दाखवता येणार आहेत.
त्याचं काय आहे श्रीधर, मुलांनी लवकर वाचतं व्हावं म्हणूनच हा खटाटोप आहे. मुलं जितकी पुस्तकं हाताळतील, त्यातली चित्र पाहतील, त्यातली गोष्ट समजून घेतील, तितकं त्यांना लिपी समजणं सोपं होणार आहे.
पण मॅडम, इतकी लहान मुलं ही पुस्तकं फाडत किंवा खराब करत नाहीत का?
करतात की कधी कधी.
मग?
ते शिक्षकांवर आणि वर्गातल्या वातावरणावर अवलंबून असतं. मुलांवर जितका विश्वास ठेवू तितकी मुलं जबाबदारीने वागायलाही शिकतात. मीनाताईंच्या वर्गातलं हे छोटंसं ग्रंथालय त्यांच्या साक्षरता कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा भाग आहे. इथं मुलं पुस्तकांशी दोस्ती तर करतातच, शिवाय जबाबदारीने वागायलाही शिकतात.
इथे काय लिहिलेलं आहे ते आपण वाचणार आहोत. हं? इथे लिहिलेलं आहे तारेवरचे वाचनालय. म्हणजे काय असेल रे?
तारेवरचे म्हणजे गोष्टी वाचायला.
गोष्टी वाचायला. अजून?
हे जी पुस्तकं तारेवर ठेवलेत त्यांनी जे पुस्तकांचा एक ग्रुप आहे त्याला नाव दिलं त्याला
अच्छा, त्याला नाव दिलंय तारेवरचं ग्रंथालय, तारे तारेवरचं वाचनालय, बरोबर.
वाचनालय. ते जाऊन पेपरामध्ये बघायचं असतं की काय काय माहिती आले आज.
पेपरमध्ये काय काय माहिती आली आहे ते बघायचं असतं. बरं, इथे सुद्धा काय आहे, तारेवरच्या वाचनालयात सगळी गोष्टींची पुस्तकं ठेवलेली आहेत. आता आपण पुढचं वाचूया. इथे लिहिलेलं आहे वाचून झाल्यावर पुस्तकं तारेवर नीट परत ठेवा. समजा गणेश पुस्तक बाहेर घेऊन गेला तर वाचून झाल्यावर काय करायला हवं त्याने?
त्यांच्या जाग्यावर ठेवायला.
होती तिथेच ठेवायचा, जागेवर ठेवायचा, बरोबर आहे. आता इथे लिहिलेलं आहे, येते कोणाला वाचता? काय लिहिलंय?
पुस्तक पेटी.
काय लिहिलंय?
पुस्तक पेटी.
पुस्तक पेटी. इथे सुद्धा काय आहे? पुस्तकं आहेत. तर आपण कधी कधी काय करणार आहोत, यातली पुस्तकं पुन्हा इथे ठेवणार आहोत आणि वाचलेली पुस्तकं यात ठेवायची, बरोबर. आता बघा हां, या चित्रात काही दिसतं का?
साप आहे ना, साप. सांगू गपचूप अशी तोंडावर बोट.
तू अच्छा काय करते?
मध्ये साप
शांत बसायला सांगते. म्हणजे कोणतरी झोपलेला आहे, आवाज नको करू.
अच्छा, झोपलेला आहे, आवाज नका करू. साप झोपलाय, बघा बघू अजून एकदा काय करतोय साप.
साप ना पुस्तक पुस्तक वाचतोय.
हा बरोबर, पुस्तक वाचतोय ना साप.
म्हणजे हळू वाचायला सांगितलंय.
हा, काय करायला सांगितलेलं आहे? हळू वाचायला सांगितलेलं आहे, बरोबर. मग वाचनालयात आल्यावर कसं वाचायचं असतं आणि हळू का वाचायचं?
मध्ये मध्ये कोण
आवाज नको जायला,
आवाज नको जायला आणि
मध्ये कोण झोपले असतं तर उठायला नको.
झोपलेला असेल तर उठायला नको. आणि वाचन कर वाचन करत असताना आवाज आवाज नको जायला आणि त्रास होईल ना दुसऱ्यांना, बरोबर.
त्याला आवाज नको जायला, त्याला आवाज.
आता
माय बेस्ट.
इथे बघा काय लिहिलेलं आहे, पुस्तकांचा दवाखाना. आता मला सांगा, पुस्तकांचा दवाखाना असतो का रे?
हो हो हो.
हो असतो.
अच्छा, काही लोकांना वाटतो असतो, काही मुलांना वाटतो नसतो. आजारी पडल्यावर कुठे जाता तुम्ही?
डॉक्टर
आणि डॉक्टर काय देतात तुम्हाला?
औषध ते बाटली आणि हे पेपर मध्ये औषध देतात.
बाटलीत औषध पण देतात, पेपरमध्ये औषध बांधून देतात, बाटलीत औषध देतात. तर मला सांगा, असा पुस्तकाचा दवाखाना असेल तर त्यात सुद्धा काय काय असेल का नाही?
गोम असेल म्हणजे ते फाटलेलं असेल पुस्तक त्याला चिटकवायला.
औषध पण
हा, फाटलेलं असेल तर
गम असेल, कैच्या असतील, असं काही काय असेल.
असं काय काय असेल ना, औषध पण असेल पुस्तकाचं.
बाई औषध पण असेल.
बघूया काय औषध आहे पुस्तकाचे ते. हा, इथे काय लिहिलं ते मी आधी वाचून दाखवते.
मध्ये मध्ये पुस्तकाला का फाडलं ना कोणी, मग ते चिटकवतील त्याला औषध, त्याला लावलं ना का बरं होतील.
बरोबर, छान. आता हे आपण वाचूया. ऐका पुस्तकांचा दवाखाना.
हो.
पुस्तकं थोडीच आजारी पडतात. हो हो, पुस्तकं आजारी पडल्यावर त्यांची पाने वाकडी होतात, जुनी झाली की त्यांची पाने निखळतात आणि कधी कधी लहान मुलांच्या भांडणात ती जखमी सुद्धा होतात. म्हणून जीर्ण जखमी पुस्तकांना इथे आणून त्यांच्यावर उपचार करा. गोंद किंवा खळ सुकेपर्यंत पुस्तकाला इथे विश्रांती द्यायची. मग ते ताजेतवाने होऊन तुम्हाला आनंद देण्यासाठी परत सज्ज होईल. आता आपण बघूया पुस्तकाच्या दवाखान्यात काय काय आहे ते. हां, मी तुम्हाला दाखवते यात काय काय. इथे लिहिलंय पुस्तकाचा दवाखाना. तुम्ही तिथेच थांबा, तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. एक मिनिट दाखवते हा मी, चिरंजीत दाखवते दाखवते. हे काय आहे?
फेविकॉल.
फेविकॉल. पण पुस्तकांचं
मध्ये
औषध.
पुस्तक औषध मध्ये कोण पोरं भांडण करायला लागली, हे माझे पुस्तक आहे ते फा फाडलं तर ते हे हे औषध आहे त्यांचे.
पुस्तकांचं औषध हे लावायचं औषध आणि मग पुस्तकाला बरं करायचं.
चिकटपट्टी बरोबर.
बरोबर.
हे काय आहे?
चिकटपट्टी.
हे पण लागतंय ना औषध?
हो.
बरोबर. आता मला सांगा हे काय आहे? ही लाग हो, कव्हर घालताना
म्हणजे कापायला पुस्तक केस कापायला पण
केस कापायला पण वापरतात आणि कव्हर घालताना पण कागद कापायला लागतो, बरोबर की नाही? बरोबर आहे. आता मला सांगा हे काय आहे?
दोरा.
दोरा आणि सुई, हे पण लागत असेल.
हो, म्हणतात.
शिवायला इकडून भरायचा.
हा, इकडून भरायचा.
म्हणजे हे पुस्तक जर इथल्या टाचण्या निघला तर टाचण्या मारण्याऐवजी स्टॅपलर नसला ते
हम्म हम्म सुईने शिवायचं, बरोबर. पानं त्याची वेगळी वेगळी झाली तर काय करायचं, या सुईने शिवून काढायचं.
नाहीतर
सुई लावायला.
ओके, ती डॉक्टरांकडची सुई वेगळी असते आणि ही शिवायची सुई वेगळी असते.
म्हणजे सांगू ते पिना निघली ना ते पुस्तक ते कवर शिवायचं ना मग पिना लावायची.
आपण बघू नंतर. बरोबर, धाग्याने आणि सुईने कव्हर शिवून घ्यायचं. तर तुम्हाला पुस्तकांचा डॉक्टर व्हायला आवडेल का?
हो हो.
आवडेल? काय कराल तुम्ही? समजा आता इथे बघा, हे टेडी बडी जे पुस्तक आहे ना, जरा फाटलेलं आहे, ह्याला नंतर कोणी औषध लावाल?
आम्ही गम लावून त्याला बरं करू.
चालेल. इथे लेखकांचा परिचय दिलेला आहे. इथे जी गोष्टीची पुस्तकं लिहिलेली आहेत ना, त्यांना लेखक आहेत, त्या एका लेखकाचा इथे परिचय आहे. मी ते तुम्हाला वाचून दाखवते.
म्हणजे ते ते पुस्तकांमध्ये लेखन केलंय
हो, त्यांनी लेखन केलं कोणीतरी, बरोबर बरोबर.
लिहिलेलं
आता मी वाचू का आधी? अनुपा लाल या लेखिका आहेत, त्यांनी वीस पेक्षा जास्त पुस्तके लिहिलेली आहेत. इथे लक्ष द्यायचं. आणि बरीच पुस्तके भाषांतरित केली आहेत. आपल्या ग्रंथालयात त्यांची माझी जवळची मैत्रीण आणि माझ्या पलंगाखाली ही पुस्तके आहेत. बघा हां, असं आणि असं पुस्तक, ह्या दोन मुली बसलेल्या किंवा ही असं आहे का पुस्तक?
इथं आहे, हे तिथं माझ्या पलंगा माय बेस्ट फ्रेंड
बरोबर, दोन, बरोबर, माझी जवळची मैत्रीण, बेस्ट फ्रेंड, बरोबर.
बेस्ट फ्रेंड.
आता मी तुम्हाला सगळ्यांना काय देणार आहे? पुस्तकं वाचायला देणार आहे, ठीक आहे.